बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. मुंबई आग्रा महामार्गावर उड्डाण पुलावर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालाय. चालत्या कारला अचानक आग लागली. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील Nashik शहरातील उड्डाण पुलावर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालाय. चालत्या कारला अचानक आग लागल्याची माहिती आहे. या कारमध्ये असलेले व्यक्ती आग लागताच खाली उतरल्यानं सर्वजण सध्या सुखरूप असल्याची माहिती आहे. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत ही आग विझवली. तर मुंबई आग्रा महामार्गावरती या बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. चालत्या कारला अचानक आग लागली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, अचानक या कारला आग लागली, अग्निशामक दलाकडून ही आग विझवण्यात यश आलंय.
Nashik च्या उड्डाण पुलावरती म्हणजे मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावर ही घटना घडली. पिंपळगाववरून Nashik कडे ही कार येत होती. अचानक या उड्डाण पुलावरती आल्याने कारने पेट घेतला. आतमध्ये 4 ते 5 लोक होते, पण कारला आल्यानंतर हे सगळे लोक तात्काळ बाहेर उतरल्याने सुदैवाने मोठी हानी टळलेली आहे. या सगळ्या गोष्टीची कल्पना अग्निशामक विभागाला दिल्यानंतर अग्निशामक विभागाचे कर्मचाऱ्यांनी येऊन ही आग जी आहे ती विझवलेली आहे. त्यामुळे नेमकं आग जे आहे ते कशामुळे लागलं हे कळू शकलेलं नाहीये, पण आतमध्ये सगळे लोक जे आहे तात्परतेने खाली उतरल्याने मोठी जे ते हानी हे चालल्याचं बघायला मिळालं.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता ही आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.